CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
एकुण पंचेचाळीस लाख चाळीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त. मौदा पोलिसांची दबंग कारवाई. दिनांक दहा मे दोन हजार पंचवीस रोजी मौदा हद्दीत पेट्रोलिंग करीत असताना गुप्त माहिती मिळाली असता भंडाराकडून नागपूरकडे अवैधरित्या विना परवाना रेती एलपी ट्रक मध्ये लोड करून वाहतूक करीत असताना अशा खात्रीशीर माहितीवरून माथनी टोल प्लाझा येथे नाकाबंदी केली असता एलपी वाहन ट्रक क्रमांक एम एच चाळीस सी एम पासष्ट शहाण्णव यास मौदा पोलीस स्टाफने थांबवून पाहणी केली असता सदर वाहनात एकूण अंदाजे आठ ब्रास रेती मिळून आल्याने सदर वाहन चालक आरोपी नामे शेख नासिर शेख मिसाद, वय चोवीस वर्ष, राहणार गुलिस्ता नगर, अमरावती, जिल्हा अमरावती यास एलपी ट्रक मधील रेतीचे रॉयल्टी विचारले असता रॉयल्टी नसल्याचं सांगितले असता ही रेती चोरीची असल्याची खात्री झाल्याने आरोपीचे ताब्यातून एम एच चाळीस सी एम पासष्ट शहाण्णव किमती अंदाजे पंचेचाळीस लाख रुपये मुद्देमाल जप्त करण्यात आले. आरोपी विरुद्ध पोलीस ठाणे मौदे येथे अपराध क्रमांक तीनशे पस्तीस दोन हजार पंचवीस कलम तीनशे तीन दोन भारतीय न्याय संहिता कलम अठ्ठेचाळीस सात अठ्ठेचाळीस आठ महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम एकोणावीसशे सहासष्ट सहकलम चार एकवीस खाणी आणि खनिजे विकास आणि नियमन अधिनियम एकोणावीसशे सत्तावन्न सह कलम तीन सार्वजनिक मालमत्तेचं नुकसान प्रतिबंधक अधिनियम एकोणावीसशे चौऱ्याऐंशी अन्वये पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कार्यवाही ही नागपूर जिल्हा ग्रामीण पोलीस अधीक्षक श्री हर्ष पोद्दार साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक श्री रमेश धुमाळ, डॉक्टर संतोष गायकवाड, उपविभागीय पोलीस अधिकारी कन्हान, वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री सारेन दुर्वे मौदा यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक राहुल किठे, पोलीस नाईक प्रणय सिंग बनाफर, पोलीस अंमलदार अतुल निंबार्ते, शुभम ईश्वरकर, पोलीस ठाणे मौदा यांची आहे. CT India News साठी नागपूर जिल्हा उपसंपादक अनिल ढोलवार.